रामकृष्ण हरी. आषाढ महिन्यामध्ये आकाशामध्ये काळे मेघ जमायला लागले की खऱ्या सच्च्या मराठी माणसाच्या मनामध्ये मृदुंगही घुमायला लागतो. कारण मराठी माणूस आषाढाची जीवापाड वाट बघत असतो. त्याला जायचं असतं पंढरपूरच्या वारीला. चार वाऱ्यापैकी एक वारी तरी आपल्या हातून घडावी आणि शक्यतो ती आषाढामधली घडावी यासाठी प्रत्येक मराठी माणूस तळमळत असतो. जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. संतांची ही भावना सकल मराठी मनामध्ये सुद्धा निनादत असते आणि पंढरपूरला अठ्ठावीस युग उभे असलेल्या आपल्या केशवाला भेटावं, त्याला आलिंगन द्यावं, त्याच्या पायावर मस्तक टेकवावं अशी भूक सर्वांना लागलेली असते. अशा भुकेनच जे देहू आळंदीपासून निघतात आणि पंढरपूरला जातात ते वारकरी आहेत. या सगळ्या वारीच्या प्रवासामध्ये त्यांना लोकविलक्षण अनुभव येत असतात, आनंदही मिळत असतो. समाज मन एकत्र आल्यानंतर केवढा उत्साह, केवढा आनंद त्या सगळ्या यात्रेच्या वाटेवरती भोगायला मिळतो हे प्रत्येकाला माहिती असतं आणि म्हणून तो या वारीत वारीत चालणाऱ्या दिंडीत सहभागी होण्यासाठी तो आतुर झालेला असतो. महाराष्ट्राच्या संस्कृतीचं, महाराष्ट्रातल्या समाजातलं एक आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक सर्व दृष्टीने महत्वाचं असलेलं पर्व म्हणजे देवशयनी एकादशीच्या दिवशी चंद्रभागेच्या काठी, भिवरेच्या काठी आपण किमान पंढरपुरात असावं असं वाटणं, कारण का हा सोहळा देवदुर्लभ आहे. महाराष्ट्रातल्या ठिकठिकाणांच्या संतपीठावरून पालख्या निघतात आणि देहू आळंदीहून निघालेल्या पालख्यांसारख्या त्या पंढरपूरलाही येतात. रस्त्यामध्ये खेळ असतात, भारूड असतात, गाणी असतात आणि याचा आनंद घेणं हाच मोक्षाचा आनंद आहे, ही स्वर्गाची सुखाची प्राप्ती आहे असं खऱ्या वारकऱ्याला, खऱ्या विठ्ठल भक्ताला वाटत असतं.
जाता पंढरीसी सुख वाटे जीवा. जीवाला सुख वाटण्यासाठी पंढरपूरला जाणं महत्वाचं आहे असं त्याला वाटत असतं. आणि तिथे गेल्यानंतर काय आहे? आनंदे केशवा भेटताची. त्या केशवाला आनंदाने सारे श्रम, सारे कष्ट, सारी यातायात तो त्या क्षणी विसरून जातो आणि विठ्ठलाला, केशवाला भेटल्यावर त्याला सुखाची प्राप्त होते. या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी. असं सुख त्रिभुवनामध्ये कुठेही मिळत नाहीये. पाहिली शोधून अवघी तीर्थे, असं जेव्हा सेना महाराज म्हणतात की मी सगळी तीर्थ शोधून पाहिली, पण पंढरपूरला, भूवैकुंठ पंढरपूरला, भिवरेच्या तीरी कमरेवर हात ठेवून उभ्या असलेल्या केशवाला भेटल्यानंतर जे सुख मिळतं ते मला कुठेही मिळत नाही. पण मायबाप, सगळ्यांना हे सुख जमेल कसं, मिळेल कसं? परंपरागत ज्यांच्या घरामध्ये वारी आहे ते पुण्यवान. दरवर्षी जे वारीमध्ये सहभागी होऊ शकतात, चालू शकतात ते अतिपुण्यवान. पण असं पुण्य प्रपंच, व्यवहार, अनेक सांसारिक अडचणी यामध्ये प्रत्येकाच्याच वाट्याला येतात अशातला भाग नाही. पण सनातन वैदिक हिंदू धर्माने एक अद्भुत व्यवस्था या सगळ्या भक्ती मार्गामध्ये, उपासना मार्गामध्ये करून ठेवली आहे. आणि ती षोडोपचार पूजा, अष्टोपचार पूजा, ही पूजा जशी प्रत्यक्ष देवघरात बसून, देवासमोर बसून पत्र, पुष्प, फळ, धूप, दीप या सह करायची असते, ही ज्यांना शक्य नाही होत त्यांच्यासाठी आपल्या परंपरेनं मानस पूजा सांगून ठेवलेली आहे. आणि मग आपण जिथे आहोत, जसे आहोत, ज्या अवस्थेमध्ये आहोत, डोळे मिटावे आणि आपल्या डोळ्यासमोर आपल्या इष्टदेवतेची प्रतिमा आणून जसा अनंत उपचाराने आपण त्याचा पूजन सोहळा करतो, तसा मनाच्या पातळीवरती, मनाच्या देव्हाऱ्यामध्ये हे पूजन करावं, अशी पण आपल्याकडे एक पद्धती आहे, परंपरा आहे. आणि ज्यांना हे शक्य होत नाही त्यांच्यासाठी ती सोय आहे. अशी मानसवारी करता येते का? अशी मानसवारी करणं परंपरेला धरून आहे का? अधिकारी संतांचं या बाबतीमध्ये म्हणणं काय आहे? अनेक प्रकारच्या वृत्ती प्रवृत्तीचे लोक वारीमध्ये चालून हा आनंद घेतात, ही गोष्ट खरी आहे. पण एखाद्याला नाही जमलं तर त्याने स्वतःच्या भाग्यावरती चरफडायचं का?
अशा वेळी लोकनाथ म्हणजे संत एकनाथ आपल्या साहाय्याला येतात आणि मानसवारीची इतकी सुंदर कल्पना ते आपल्या समोर मांडतात की त्यामुळं आपण जिथे आहोत तिथून ही सगळी वारी आपण करू शकतो. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडीने अनंत अळवावा. शेवटी त्याला अडवायचंच आहे ना. मग अंतर हा काही विषय नाही, प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष हाही त्यात भेद नाही, सगुण की निर्गुण असाही शंकेचा भाग त्यात नाही. संत एकनाथांनी सांगितलंय की तू आहेस तिथे थांब आणि आपल्या मनाला हे समजून सांग, काया ही पंढरी, आत्मा हा ईश्वर. माझं शरीरच हे पंढरपूर आहे. माझ्या शरीरामध्ये जो भगवंत आहे, जो आत्मा आहे, तो माझा केशव आहे, तो माझा पांडव पांडुरंग आहे. आणि मग एकदा माझ्या शरीरालाच मी पंढरी मानलं की त्याच्यामध्ये निवासाला येणारा माझा हा चैत्य पुरुष जो आहे, आत्मा जो आहे, तो माझ्यासाठी विठ्ठल आहे. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांद तो केवळ पांडुरंग. माझा आत्मा दुसरं काय आहे, तो पांडुरंगच आहे. कारण का पांडुरंग पूर्ण आहे, माझा आत्मा अंश आहे, पण आहे पांडुरंगच. आणि त्यामुळे या देहातच मी त्याला पाहणं आणि देहाची पंढरी करणं मानस यात्रेची ही सुरुवात आहे. भाव भक्ती भीमा उदक हे वाहे. आता माझ्या शरीरामध्ये जी भाव भावाची स्थिती आहे, भा, जो भाव आहे, जी भक्ती आहे, ती जणू काही भीमा नदी आहे, ती चंद्रभागा आहे. माझा भाव जसा प्रवाहित होतो आहे, चंद्रभागा तशीच प्रवाहित होते आहे. आणि माझ्या शरीरांतर्गत असलेल्या माझ्या चित्त, मन, बुद्धी आणि अहंकारामध्ये सुद्धा प्रवाहित होत असलेला हा विठ्ठल भक्तीचा आणि पंढरपूरच्या ओढीचा जो भाव आहे, विठ्ठलाविषयीची, रुक्मिणी मातेविषयीची जी भक्ती आहे, सकल संतांच्या दर्शनाची जशी आस आहे, हीच प्रवाहित व्हायला लागली की ती भीमा होते, ती चंद्रभागा होते. भाव भक्ती भीमा उदक हे वाहे, बरवा शोभत आहे पांडुरंग. आणि माझ्या देहांतर्गत ही चंद्रभागा अशी वाहते आहे, तर तिच्या चंद्रकार कोरीच्या अगदी मध्यावरती माझा पांडुरंग म्हणजे माझं चैत्य, माझा आत्मा कमरेवर हात ठेवून उभा राहतो आहे. श्रीमद आद्य शंकराचार्यांनी ज्या विठ्ठलाला महायोग पीठ म्हटलं, ते महायोग पीठ माझ्या हृदयी आहे, माझ्या अंतरात्म्यामध्ये. माझा अंतरात्मा म्हणजेच विठ्ठल आहे. दया, क्षमा, शांती हेची वाळवंट. सामान्यतः शुष्कतेला, वृक्षतेला, दुःखाला, अडचणींना वाळवंट म्हटलं जातं.
माझ्या आयुष्याचं, माझ्या जगण्याचं वाळवंट झालं रे बाबा असं आपण म्हणतो. पण पंढरीची किमया अशी आहे की हे वाळवंट शुष्क नाहीये, वृक्ष नाहीये, उदासीनता देणारं नाहीये, तर नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी असं म्हणत सकळ संतांचा मेळा या वाळवंटामध्ये नाचायला लागतो, गाय लागतो, कीर्तन करायला लागतो आणि त्या वाळूच्या कणाकणातून आनंदाचे फवारे यायला लागतात. एकनाथ महाराज असं म्हणतायत, दया क्षमा शांती हेची वाळवंट. म्हणजे एरवी कठीण वाटणाऱ्या वाळवंटाला दया क्षमा आणि शांतीच्या पातळीवरती संत एकनाथ घेऊन जातात आणि ते म्हणतात मिळालेसे थाट वैष्णवांचा. या वाळवंटामध्ये सगळ्या वैष्णव वैष्णवांच्या कीर्तन प्रवचनाचा, आनंदाचा, अभंग गायनाचा असा थाट जमा झालेला आहे. काही करायला नको, डोळे मिटावेत आणि आपल्या अंतर्यामीच या पंढरीचं, या वारीचं, या मानस वारीचं जे सुख आहे ते आपण अनुभवायला सुरुवात करावी. ज्ञान, ध्यान, पूजा, विवेक, आनंद. संत एकनाथ आपल्याला सांगतायत की आपल्या आतच हे सगळं आहे ना. ज्ञान अंतरीच आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात तसं नॉलेज is within. ते ज्ञान माझ्या आत आहे. ध्यान, मी डोळे मिटलं की माझ्या डोळ्यांच्या समोर दुसरं काही दिसणारच नाही. हे सगळे पंढरीत जमा झालेले संत, टाळ मृदुंगाचा आवाज आणि विठ्ठल रुक्मिणीची ती अपूर्व सुंदर मूर्ती माझ्या डोळ्यासमोर ये. माझी पूजा काय आहे तर मी माझ्या श्वासाश्वासातून ऋतुकालोद्भवानी फलानी पुष्पानी समर्पयामी असं म्हणत माझ्या श्वासात गुंफलेली सारी फुलं, पुष्प, फळं विठ्ठलाच्या आणि रुक्मिणी मातेच्या चरणी अर्पण करतो आहे. आणि मग ध्यान, ज्ञान, पूजा, विवेक आणि आनंद यांनी माझ्या मनामध्ये एक अनाहत नाद निनाय निनादायला लागतो. आणि संत एकनाथ असं म्हणतात, हेची वेणुनाद शोभत असे. माझ्या श्रीकृष्णाच्या हातातला वेणू वादनाचा जो नाद आहे तो नाद म्हणजे माझ्या अंतर्यामी असणारे हे सारे गुण आहे. दश इंद्रियांचा एक मेळा केला. पंढरपूरची यात्रा जसं वाखरीच्या रिंगणाने पंढरपूरच्या शिवेवरती येऊन सुरू होते, खरं तर ती जिथून जिथून वारी निघते तिथून ती सुरू होते. आपल्या डोळ्यासमोर ते आणावं, वाखरीचं, तुकोबांचं, ज्ञानोबांचं रिंगण पाहावं आणि मग पंढरपूरची ही यात्रा नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी अशी पंढरपुरामध्ये नगर प्रदक्षिणा, संतांची कीर्तनं ऐकत ऐकत होते. पण हिची सांगता होते पंढरपूर जवळ असलेल्या गोपाळपूरच्या गोपाळ काल्यानी किंवा वेगवेगळ्या मठात पांडुरंगाच्या मंदिरातही होत असलेल्या गोपाळ काल्यानी याची सांगता होते. म्हणजे पंढरीचा गोपाळ काला घेतला की पंढरीची वारी जशी पूर्ण होते तशी माझी मानस वारी करत असताना मी गोपाळकाला घ्यायलाच पाहिजे ना. मग ह्या माझ्या मानसवारीमध्ये मी काय केलं? संत एकनाथ महाराज आपल्याला सांगतात, दश इंद्रियांचा एक मेळ केला. किती गोड आहे ना. माझ्या दहाही इंद्रियांना मी एकमेकामध्ये मिसळून टाकलं. डोळे त्याचं स्वरूप पाहायला आतुर आहेत आणि कान भलतेच ऐकायला आतुर आहेत असं नाही आहे. माझी नासिका तुलसीचा गंध घ्यायला उत्सुक आहे आणि माझी रसना अरबट चरबट खायला उत्सुक आहे, अशी विसंगती नाही. माझं मन विठ्ठलाच्याकडे धावतं आहे आणि माझे प्राण मात्र भलत्याच वासना विकारांचं चिंतन करतायत, तर मग हा गोपाळकाला होत नाही. संत एकनाथ म्हणतायत, दश इंद्रियांचा एक मेळ केला, दहाही इंद्रिय मी एकमेकामध्ये मिसळून टाकली. जसं गोपाळकाल्यामध्ये लाह्या असतात, मुरमुरे असतात, दही असतं, मिरची आलं असतं, लोणच्या लोणच्याचा खार असतो आणि अद्भुत तो ज्याने गोपाळकाला खाल्ला त्याला दुसरा कुठला पदार्थ आवडणारच नाही. पण माझ्या मानसवारीमध्ये मात्र मी दश इंद्रियांचा एकमेळ केला, ऐसा गोपाळकाला होत असे. गोपाळकाल्याचा अर्थच असा आहे की सगळं मिसळून जाणं, आणि असं मिसळून जाणं दश इंद्रियांचं झाल्यानंतर तो जो स्वाद आहे, ती रुची आहे, तो जो आनंद आहे, तो गोपाळकाला प्रत्यक्षात घेतल्यासारखाच आहे. संत एकनाथांनी दहा इंद्रियांना एकत्र करून हा गोपाळकाला केला पाहिजे असं म्हण. देखिली पंढरी देही जनी वनी. मला पंढरपूरला जाऊन पंढरपूर पाहता आलं तर छानच आहे, माझ्या इतकं भाग्य कुणाचं असणार, माझ्या इतकं भाग्यवान मीच असणार. पण देखिली पंढरी देही जनी वनी, माझ्यासाठी केवळ विटेवरचा तो पंढरपूरचा पांडुरंग एवढाच पांडुरंगाचं अस्तित्व नाहीये आणि ती भीमेकाठची नगरी म्हणजेच पंढरपूर नाहीये, तर मी देखिली पंढरी देही, देहात बघितली, जनी वनी, सर्व जनांमध्ये बघितलं, वनस्पतीमध्ये बघितलं, साऱ्या पर्यावरणामध्ये बघितलं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात तसं विठ्ठल विस्तारला जनी सप्तही पाताळे भरून, तो नाही असं ठिकाण कुठं आहे? आणि त्यामुळं त्याला मी सगळीकडे पाहायला सुरुवात केली. एका जनार्दनी वारी करी, आणि मी अशी मानस वारी करतो आहे असं एकनाथ महाराज म्हणतात. बस हीच तर सोय संतांनी आपल्यासाठी करून दिली. अशी वारी आपणही करू शकतो. कृष्ण भक्तीमध्ये, वैष्णव संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये अशा पद्धतीनं कुठूनही कुणालाही कधीही या परमात्म्याच्या भेटीचा आनंद घेता येत असतो.
कृष्ण भक्तीमध्ये एक सुंदर पद येतं, मला त्याची अनायास आठवण होते आहे. मारो मनडो छे गोकुलना वन रावण, मारा तनना अंगनियामा तुलसीना वन, मारा प्राण जीवन, मारा घटमा बिराजता श्रीनाथजी महाप्रभू. यमुनाजी वाहते आहे, श्रीनाथजी तिथे आहेत, सगळं माझ्या देहांतरी आहे. जायला मिळणं भाग्य आहे. पंढरीशी जाता सुख वाटे जीवा हा अनुभव खरोखर विलक्षण आहे. पण नाही जाता आलं तर आपण जिथे आहोत तिथे आपण बस या पंढरीचं आणि पांडुरंगाचं आपल्या देहामध्ये दर्शन घ्यावं आणि मानस वारीचं सुख करावं. अट मात्र एक, दश इंद्रियांचा मेळा करता आला पाहिजे. दहा दिशाने दहा इंद्रिय भरकटतील तर हा गोपाळकाला आपल्याला मिळणार नाही. देवशयनी एकादशी हा अशा दृष्टीनं अनेक अर्थाने महत्वाचा क्षण आहे. आषाढी एकादशीच्या या पवित्र प्रसंगाला, या भावोत्कट क्षणांना आपण सगळेजण मनोमन सामोरं जाऊयात. आपल्या सगळ्यांना आषाढी एकादशीच्या अंतःकरणपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.